VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज आधीचे सगळे पार्ट ऐकून घेतल्याची खात्री करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सुरुवात करते गुंतण्या आतुर फिरुनी भाग 31. केतन तिच्या मागोमाग घरी पोहोचला. वर बेडरूममध्ये आला तर पर्णीने त्याचे आंघोळीनंतरचे कपडे नेहमीसारखे बेडवर काढून ठेवलेले आणि ती बाथरूममध्ये आंघोळ करत असावी. ती बाहेर आल्याशिवाय तर त्याला आवरता येणार नव्हतं. सो तो तिची वाट पाहत तसाच बेडवर बसून होता. तो अस्वस्थपणे कधी इकडून तिकडे फिरत होता तर कधी बेडवर बसत होता. कधीतरी हाताची मूठ करून तिथेच टेबलवर किंवा भिंतीवर आपटत होता. बरं, त्याचं त्यालाच पर्णीला एक्सप्लेनेशन द्यावं वाटत होतं आणि ते दिल्याशिवाय ही चैन पडणार नव्हतं. एक क्षणाला ती तिची आंघोळ आटोपून तिचा अनारकली ड्रेस घालून बाहेर आली, जो ड्रेस ती पहिले बाहेर घालायला वापरायची. तिने बहुतेक आज केसही धुतलेले, कारण केसांतून पाणी टपटपत होतं आणि ती आरशासमोर जाऊन केस झटकू लागलेली. गिल्टने भरलेला तो अगदीच तिच्या मागे मागे करत आला आणि तिला स्वतःच सगळं स्पष्टीकरण देऊ लागला. पर्णिका, ऐक ना, I know तुला राग आला असेल तिला तिथं पाहून, पण अगं मी खरंच काहीच केलं नाहीये. आणि समोरचा व्यक्ती बोलला तर आपणही त्याच्याशी बोलतोच ना. आणि अगं मी तर आधीपासून तिथं जिमला जातो, तिने अगं गेल्या आठवड्यात जॉईन केली आहे जिम, मग मी काय करू शकत होतो का? ती तिथं आल्यावर मी दुसरी जिम जॉईन करायला हवी होती. तुला तसं वाटत असेल तर मी हवं तर जिम चेंज करू का? केतन, तुम्ही हे सगळं मला का सांगत बसलाय, तेही आत्ता? मी तुम्हाला काही विचारलं का? तिनं केस पुसता पुसता त्याला अगदीच शांतपणे विचारलेलं पाहून त्यालाच शॉक व्हायला झालेलं. हं, नाही, तू नाही विचारलेस, पण मला वाटलं तू पुन्हा काहीतरी गैरसमज करून घेशील. आणि तो आताही गडबडून म्हणाला, केतन, तिने कुठं जिम लावायची हे आपण कोण ठरवणार? सोडा हो, तुम्हाला लेट होत असेल ना ऑफिसला जायला, जा ना हो, आंघोळ करा, पुन्हा लेट होईल तुम्हाला. ती आताही अगदीच नॉर्मली बोलत होती, पण मघाशी तिथे जिममध्ये तिच्या तुटक वागण्याने त्याच्या मनात उठलेलं वादळ ते असंच थोडी शमणार होतं. त्याचं मन अजूनही अस्थिरच होतं आणि ती नॉर्मल आहे याचा स्वीकार करू शकत नव्हतं. ती मात्र काहीच झालं नाही या आविर्भावात मस्तपैकी केस पुसत होती आणि केस नीट झटकतच तिनं आरशासमोर चिकटवलेली ती खड्यांची टिकली कपाळाला लावली.
हे यार पर्णी, तू इकडं माझ्याकडं बघ यार. स्वतःचं अस्थिर झालेलं मन घेऊन तो तिला झटकन स्वतःकडे वळवत म्हणाला. काय झालं केतन, आवरू दे ना मला, खाली जाऊन नाश्त्याचं पाहायचंय अजून. ती म्हणाली तसं त्याने तिला जवळ खेचलं. ते पाहशील ग तू. ए यार पर्णी, आधी सांग, तू खरंच नाही ना रागावलीस माझ्यावर? तो तिला अगदीच सैरभैर झालेल्या नजरेनी पाहत विचारत होता आणि त्याची अस्वस्थता त्यातून तिलाही जाणवत होती. नाही हो केतन, अजिबात नाही, ती गोड स्मित करत म्हणाली आणि नजरेतील ती सल लपवत म्हणाली, कारण आता त्याचा चेहरा निर्विकारपणे तिला पाहत होता आणि तिलाच त्याची दया येत होती. अजिबात नाही. मग मघाशी काय होतं ते जिममध्ये मला सांग. आधी का सांगितलं नव्हतं तू जिम जॉईन केलंयस ते? आणि मी तिथं इतकं तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो तर काहीच रिॲक्ट का करत नव्हतीस मग? शिवाय सोबत आलो असतो ना, मग अशी पुढे निघून आलीस, मला नाही आवडलं यार. तो एकदम पॅनिक होऊन बोलत होता. आधी सांगितलं नव्हतं कारण मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. आता मला सरप्राईज भेटेल ती गोष्ट वेगळी होती. ती शूर्पणखा तिथंच होती ना. नंतरचं वाक्य ती भलतीकडे पाहत तोंडातच पुटपुटली. काय म्हणालीस तू? मी समजलो नाही. काही नाही हो, तिथं आल्यावर मलाच सरप्राईज मिळालं ना, सो थोडं अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी. पण मीही विचार केला त्यावर, तुम्ही तरी काय करू शकता नाही तिने तुमची जिम जॉईन केल्यावर. आणि मला बोललाय ना तुम्ही ती फक्त तुमची फ्रेंड आहे, तर मी असं सारखं तुमच्यावर संशय घेणं पण बरोबर नाही ना. सो सोडा आता तो विषय. जा ना केतन, आवरा, उशीर होईल. आणि मग थांबली का नव्हतीस तू माझ्यासाठी? थांबून काही उपयोग होता का केतन? कृतीची स्कूटी घेऊन आली होती मी, म्हणून आले निघून. तसंही तुम्हालाही ऑफिसमध्ये जाण्यासाठी आवरायचं होतं ना, म्हटलं पटकन घरी जाऊन आवरून घेऊया, म्हणजे तुम्हाला बाथरूम रिकामं होईल. आणि आता बाथरूम रिकामं झालंय तर तुम्ही बोलण्यात वेळ घालवताय. ए यार पर्णी, ठीक आहे ना, जातोय यार आवरायला. इथे माझी अवस्था बघ ना तू. मग आता त्याच जिममध्ये जाण्यासाठी माझ्यासोबत कधीच येणार नाहीयेस का तू? हा हो, असं कुठे म्हणाले मी. हवं तर उद्यापासून सोबत जाऊया जिमला, चालेल?
हो, असं चालेल. Thanks यार, इथे माझा जीव गेलेला विचार करून. तुम्ही पण ना खूप विचार करता केतन. जा बरं आता आवरा. ती त्याचे केस विस्कटत हसत म्हणाली. यार, इथे माझं हृदय अजूनही धडधडतंय. किती टेन्शन आलेलं माहिती आहे मला. तर तुला कसं समजवणार म्हणून तो एकदम तिला घट्ट मिठी मारत म्हणाला आणि मनाची झालेली तगमग शांत करू लागलेला. तिच्यासाठी ही कमी त्रासिक नव्हती ती परिस्थिती. त्या क्षणाला अनपेक्षितपणे ती कियाराही तिथेच जिमला येते आहे हे कळल्यावर ती मनाचीही काही कमी घालमेल नव्हती झाली. तिला ती परिस्थिती ज्या हिमतीने फेस करावी लागलेली ते आठवून आताही तिच्या मनात चांगलीच सल उठत होती. आणि आत्ताच्या क्षणाला केतनची ही मिठी मघाच्या तिच्या घालमेलीवर चांगलीच मलमपट्टी करणारी अशी होती. तिनेही मघाच्या त्या त्रासावर तिच्या मनाची झालेली तगमग त्याच्या त्या उबदार मिठीत क्षणभर विसरण्याचा प्रयत्न केला आणि वेळेचं भान ठेवत ती त्याला म्हणाली, ओके बट आता जा आवरा जा, पुन्हा उशीर होईल तुम्हाला. मी खाली जाऊन नाश्त्याचं पाहते, ओके? ती त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाली आणि बाजूला झाली. तसे तिच्या कपाळावर ओठ टेकवून तो तिला म्हणाला, आलोच आवरून. आणि तो बाथरूममध्ये निघून गेला. Thank God म्हणून तिने क्षणभर डोळेच मिटले. त्या क्षणभरात ती स्वतःला शांत ठेवू शकलेली यासाठी, त्या क्षणभरात ती स्वतःला शांत ठेवू शकलेली यासाठी तिने मनोमन देवाचे आभार मानले आणि ती खाली निघून आली. तसं तर तिचं आधीच ठरलेलं. तसंच काही कारण असेल तर त्याला जाब विचारायचाच, पण घरी आल्यावर एकांतात, तिच्यासमोर बिलकुल नाही. वेळ आणि प्रसंग पाहून वागायचं. मुळात त्या कियारासमोर केतनसोबत कधीच भांडणं करायची नाहीत, जेणेकरून तिला दोघात काय चाललंय हे समजेल. हे तिनं मनाशी पक्क केलेलं, कारण दोघात भांडणं होताना पाहिल्यावर ती याचा नक्कीच फायदा घेणार याची कल्पना तिला होती. आणि आता तर केतन स्वतःच घरी येऊन स्पष्टीकरण देत होते, म्हणजे काहीतरी चुकल्याची जाणीव त्यांना होते हे महत्वाचं. शिवाय तिथे मला पाहिल्यावर कसे सतत माझ्याच आजूबाजूला फिरत होते केतन, तिला ते आठवून स्वतःलाच हसू येत होतं. आणि हीच तर माझी जीत आहे. तर मिस कियारा, ही आहे आमच्या लग्नाची ताकद, माझ्या मंगळसूत्राची ताकद. ती अशी तशी फिकी नाही पडू देणार मी. माझा नवरा आहे तो. सोबतच तिला तिथं पाहून तिच्या समोर तमाशा करायला तिला वेळ लागला नसता, पण त्यामुळे केतनसोबत निश्चित बिनसलं असतं. तिला या प्रसंगातून आज एक चांगलीच शिकवण मिळाली होती. प्रत्येक वेळी रिॲक्ट होऊन समोर उद्भवलेल्या परिस्थितीतील पेच वाढवण्यापेक्षा थोड्या वेळासाठी शांत राहिलो तर ती परिस्थितीही निवळते आणि नातंही कटू होत नाही.
पर्णी गोड हसत सकाळचा नाश्ता आणि जेवणाची तयारी करण्यात बिझी झालेली. पुढे येणारी परिस्थिती आणखी काय येणार होती याची तिला कल्पना नव्हती. पण हो, समोर उद्भवणाऱ्या येईल त्या परिस्थितीवर एक एक करत मात करत पुढं जायचं हे मात्र तिचं ठरलेलं. केतन नेहमीप्रमाणे ऑफिसला आला. केबिनमध्ये जातानाच कियारा दृष्टीस पडली. Good morning Ketan. Good morning Kiara. तिला स्मित देऊन तो डायरेक्ट स्वतःच्या केबिनमध्ये गेला. आत येताच लॅपटॉप सुरू करत त्यानं पहिलं त्याचं काम सुरू केलं. केतनला आलेलं पाहिलं आणि इकडे कियाराला मात्र राहवत नव्हतं. काहीतरी काम काढून त्याच्या केबिनमध्ये जे जायचं होतं. इतके दिवस त्याच्यापासून दूर राहणारी कियारा आता काहीतरी करावं लागेल या उद्देशाने पेटलेली. केतनला तिच्या विरोधात भडकवलं तर हे असंच काही करावं लागेल असं तिला वाटत होतं. आणि हा असा कसा? तिला विचारायला हवं होतं ना, ह्याच जिममध्ये का आली? त्याला कळत नाही का आपली बायको आपल्यावर वॉच ठेवते? पण कळत नसेलच तर मी कशाला आहे? मी बरोबर लक्षात आणून देते ना त्याच्या. Just wait and watch. यार, पण काहीतरी करून त्याच्या केबिनमध्ये जायलाच हवं. मनात चाललेल्या तिच्या विचारात तिचे मेल चेक करायचे चाललेले. एवढ्यात एका मेलवर तिची नजर पडली. बहुतेक पुढच्या आठवड्यात ऑफिसची कुठेतरी ट्रीप जाणार होती. यात सगळे higher authority, head of department सगळे असणार होते. तिला प्रचंड आनंद झालेला. वन नाईट स्टे सुद्धा असणार होता. म्हणजे 2 दिवस आपल्या बाजूला फक्त केतन असेल या विचाराने तिला इतका आनंद झालेला की बस. सगळं कसं मनासारखं घडतंय पाहून तिला आनंदाच्या उखळ्या फुटू लागलेल्या. आणि एवढ्यात नेमकाच तिचा लँडलाईन खणानला. हॅलो, कियारा here. ती फोन कानाला लावत म्हणाली. कियारा, केतन here. थोडं केबिनमध्ये येतेस? 10 वाजता एक मीटिंग आहे आपली, त्याबाबत चर्चा करायची आहे. केतनचा आवाज होता आणि तो आवाज ऐकून ती खुश झाली. हो, आलेच, just give me 2 minutes म्हणत तिने फोन ठेवला. येस, आनंदाने उसळी मारत आता स्वतःच केतनने तिला केबिनमध्ये बोलावले पाहून ती सुखावली. जणू आपला मनसुबा स्वतःहून पूर्ण होतोय याने तिला अतिशय आनंद झालेला. त्याच आनंदात तिने तिची डायरी आणि पेन उचललं आणि लगेचच केतनच्या केबिनसमोर जात डोअर नॉक केला. आजचा पार्ट इथंच संपलाय. कियारा नवीन डावपेच खेळायचं म्हणते. तिच्या डोक्यात दोघात भांडणं लावण्याचं आलंय. बघूया नेमकं काय करते ती आणि ती यामध्ये यशस्वी होते का. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.